मान कुठे भेटल, पैसा कितीही कमवाल परंतु समाधान मिळणार नाही महाराज. कुठेही जा, समाधान हे वस्तू मिळणारी नाही. समाधान मिळावं असं वाटत असेल, समाधान आपल्याला लाभावं असं वाटत असेल, समाधान मानून घ्यावं लागते महाराज, तेव्हा समाधान मिळते. शोधून मिळणारी वस्तू नाही महाराज. आणि ते समाधान मिळण्याचं एक ठिकाण आहे, या ठिकाणी सुखवसे बहुपायी संतांचे सुखी सुख अनुभव सुखे नाचतसे देव, तया सुखाची वस्ती ब्रह्मादिक जया ध्याते. कोणाला सुख नाही महाराज. मोठमोठे देव होऊन गेले त्यांना सुद्धा सुख मिळालं नाही. कारण मिळालं नाही महाराज, त्याचे खूप कारण आहेत सुख न मिळण्याचे. आपल्याला तसं आपल्या संसारामध्ये तसंच आहे. पहिल्यानं घर नव्हतं तेव्हा वाटते पत्राचं तरी असायला पाहिजे होतं. पहिले झोपड्याने दिवस काढले महाराज, काहीच वाटलं नाही. आता पत्र झाले, आता शिलाप राहावं असं वाटतंय. शिलाप झाला की घरापुढे गाडी असंच वाटते. आता ते मला नाव येत नाही, फोर व्हीलर आणि टू व्हीलर येत नाही. मी डायरेक्ट म्हणून जातो, दोन चाकाची आली की चार चाकाची हो वाटते. अशी हाव वाढल्यामुळं समाधान मिळत नाही. समाधान मिळावं असं वाटत असेल महाराज, आमचे महाराज स्पष्ट म्हणतात, काही नका करू संत संग धरा, पूर्वीचा दोरा उगवेल. जीवनामध्ये एक पुण्याचा दोरा असतो आणि ते पुणे जर वर यायचं असेल, समाधान मिळायचं असेल, करा रे बापानो साधन हारीचे, करा रे बापानो साधन हारीचे,
करा रे बापानो साधन हरे, करा रे बापानो साधन हरे,
करा रे बापानो साधन हरीचे, करा रे बापानो साधन हरीचे,
करा रे बापानो साधन हरे, करा रे बापानो साधन हरे.
ध्वनी करणीचे, ध्वनी करणीचे, करुणा
छातीचा आवाज द्या, छातीचा.
हरिमुखी गाता हर परिचंता, हरिमुखी गाता हर परिचंता. हरिमुखी हरिमुखी हर साधन हरीचे धनी करणीचे धनी कंस करू नका.